Hello, the spicy kadhai या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे मटार पालक ह्याचे कटलेट कसे बनवायचे ही रेसिपी दाखवणार आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोबी कटलेट कसे बनवायचे ही रेसिपी दाखवली होती. तोच तोच नाश्ता करून आपल्याला कंटाळा येतो. हे पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे, खायला पण खूप टेस्टी आणि जरा वेगळं काहीतरी आपण पण खाऊया आणि मुलांना पण करून खायला घालूया, जरा वेगळा नाश्ता. ह्याला लागणारं आता आपण इथे काय लागतं ते साहित्य बघूया. इथे मी 100 ग्रॅम पालक घेतलेली, नीट करून स्वच्छ धुवून घेतलेली. इथे पावशेर ओले मटर घेतलेले. आता प्रथम आपल्याला इथे पाणी उकळायला ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पाणी उकळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता ही पालक आणि हे जे मटार आहे हे टाकून घेणार आहोत. एक 10 मिनटं आपल्याला हे छान उकळून घ्यायचे. हे बघा, थोडेसे त्याच्यामध्ये शिजल्या जातात ते आणि एक 10 मिनिटांनी आपल्याला हे काढून घ्यायचे. थंड पाण्यामध्ये हे आपल्याला काढून घ्यायचे. हे बघा, आपण थंड पाण्यामध्ये हे टाकून घेत आहोत. पूर्ण सावकाश काढायचे, पाणी उकळलेलं आहे, गरम असतं. हे पूर्ण व्यवस्थित काढून घ्यायचे. तर आपण पूर्ण हे व्यवस्थित काढून घेतल्यानंतर एक 2 मिनटं ठेवायचे आपल्याला थंड होण्यासाठी. आता थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक आणि ही मटार काढून घेणार आहोत. पूर्ण पाणी निथळून आपल्याला हे काढून घ्यायचे आणि मिक्सरला हे फिरून घ्यायचे आपल्याला. आपण झाकण लावून आता हे मिक्सरला फिरून घेऊया. आणि आता ह्याला लागणारं अजून साहित्य बघूया आपण काय लागेल ते. हे बघा, इथे 4-5 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या, एक ढोबळी सिमला मिर्च बारीक करून घेतलेली आहे, एक बटाटा उकडून घेतलेला आहे, एक गाजर बारीक चिरून घेतलेले आहे, एक कप भरून इथे मी कोबी घेतलेले आहे आणि भरपूर कोथिंबीर, लसूण आणि आलं याचे बारीक तुकडे करून घेतलेले कट करून आणि हे आपण मिक्सरमधनं पालक आणि मटार काढून घेतलेले. हे सर्व लागणार आपल्याला साहित्य. गॅसवर आपण कढई पण ठेवलेली आहे. 2 पळ्या तेल टाकून हे चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात आपण लसूण घातलेला आहे. लसूण छान तडतडला की त्याच्यामध्ये आलं जे बारीक घेतले होतं ना चिरून ते आलं घातलेलं आहे. हिरवी मिरची टाकलेली, हे छान मस्त फ्राय करून घ्यायचं आपल्याला.
हे बघा, छान फ्राय करून घ्यायचं. गॅस मोठा पण नाही करायचा आणि एकदम स्लो पण नाही करायचा, बारीक मीडियम ठेवायचा आहे. हे छान फ्राय झाल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये जी ती ही एक सिमला मिरची घेतली होती ना, ही मिरची टाकून घ्यायची, गाजर, त्यानंतर मग हा कोबी, हे छान आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक 5 मिनटं छान फ्राय करून घ्यायचे. एक 5 मिनटं छान या तेलामध्ये छान फ्राय करून घेतल्यानंतर आपण आता हे जे पालक आणि मटरचं वाटण होतं ना, ते ह्याच्यात घालून घेतलेलं आहे. आता हे पण ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. हे माझ्याकडनं जास्त बारीक झालेलं आहे, हे आरडंभरडं पण ठेवू शकता. हे माझ्याकडनं मिक्सरमध्ये जास्त फिरलं गेलेलं आहे. पालक आणि मटार शक्यतो थोडेसे आरडंभरडं ठेवायचं वाटण. ह्याच्यामध्ये आपल्याला आता ह्या छान मस्त या तेलामध्ये हे एकदम ड्राय होईपर्यंत आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक 5 मिनटं लागेल आपल्याला, 5 ते 7 मिनटं. कोबी, आपली मटार, पालक, गाजर हे छान सगळं मिक्स झालं पाहिजे. आणि बघा असं ड्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपलं हे छान याच्यामध्ये फ्राय झालेले आहे. आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. आपण हे काढून घेतलेले. आता त्याच्यामध्ये आपण 1 चमचा भरून कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आता एक पाऊण चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा आमसूर पावडर घातलेली, अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धणेपूड आणि अर्धा चमचा मिरची पावडर, एक छोटा चमचा भरून हळद घातलेली आहे आणि एक छोटा चमचा भरून इथे मी गरम मसाला आणि एक छोटा चमचा भरून माझा घरचा मसाला, चवीनुसार मीठ आणि हे टाकल्यानंतर आपण इथे छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी फक्त 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घातलेली आहे आणि पाऊण चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपले हे सगळे मसाले आहे ना, हे सर्व या मसाल्याला लागले पाहिजे. जे वरून घातलेले मसाले ते यातला छान हे झाले, मिक्स झाले पाहिजे. आणि जो एक बटाटा आपण उकडून घेतलेला होता ना, तो इथे असा किसून घालायचा.
तो किसूनच घालायचा, हाताने कुस्करून नाही घालायचा. जेव्हा आपण कटलेट बनवतो ना त्यावेळेला त्याच्यामध्ये ते जाड जाड राहतो, म्हणून आपल्याला इथे शक्यतो किसूनच घालायचा. आणि आता हे किसून घातल्यानंतर याच्यामध्ये आपण कोथिंबीर भरपूर सारी घालायची. पुदिना असेल तर तुम्ही पुदिना पण याच्यामध्ये भरपूर घालू शकता. माझ्याकडं आता अवेलेबल नव्हता म्हणून मी नाही घातला, तुम्ही घालू शकता असेल तर. आणि कोथिंबीर भरपूर घातल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घ्यायचं. हे सगळं एकजीव करून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे छान. पुदिना पण घातला की त्याचा पण फ्लेवर छान उतरतो याच्यामध्ये. हे छान असं मळून घ्यायचं मिक्स. तुम्हाला वाटलं की अजून हे पातळ वाटते, त्याच्यामध्ये तुम्ही 1 चमचा किंवा अर्धा चमचा तांदळाचं पीठ ॲड करू शकता. हाताला तेल लावून घ्यायचं आणि असं गोळा काढून असा हातावर छान गोल करून घ्यायचा. हे बघा असा. आणि आपल्या तळ हातावर घेऊन त्याला आपल्या 3-4 बोटाने, 3 बोटाने छान असा प्रेस करायचा. त्याला छान गोल आकार द्यायचा असा. आणि असं पण फिरवून घ्यायचं म्हणजे आपले गोल येतात एकदम. आणि त्याला एक असं काजू लावून घ्यायचा. दिसायला किती छान दिसत आहे बघा. आता मी तुम्हाला दुसरा पण असाच करून दाखवते. असाच हातावर घ्यायचा, असा गोल गोळा करून घ्यायचा आधी, म्हणजे आपल्याला हातावर असा प्रेस करताना सोपा जातो असा गोल केल्यानंतर. आणि वाटलं तुम्हाला चिटकत असेल हाताला तर परत तेल लावून घ्यायचं आणि असे छान त्याची कटलेट बनवून घ्यायची. तुम्हाला हवे असेल अजून छोटे बनवू शकता, मोठे हवे असेल मोठे बनवू शकता, पण शक्यतो मीडियमच छान लागतात, दिसायला पण ते छान दिसतात. आणि असा काजू लावून घ्यायचा आपण. असेच मी सर्व करून घेतलेले इथे. हे बघा किती छान दिसत आहेत, खायला पण तेवढेच टेस्टी लागतात. आता आपण गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये एकच चमचा तेल असं टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व त्या पॅनला लावून घ्यायचं आहे. तेल, तूप काय असेल ते जे तुम्ही यूज करत असाल ते तिथे छान असं तव्याला फिरून घ्यायचं असं छान. आणि असा एक एक कटलेट आपण ह्याच्यामध्ये असं सोडून घ्यायचं. आपल्याला इथे पालक आणि मटार आपलं ऑलरेडी शिजवलेलं होतं. आपल्याला इथे हलकंसं आता एक छान गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे फक्त. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे तळू पण शकता, पण मी इथे तळलेले नाही आहे. मी फक्त इथे एक चमचा भरून हे तेलामध्येच फ्राय करून घेतलेले आणि असे पण छान लागतात.
फक्त पॅन जरा असा खालीवर करायचा की ते तेल किंवा तूप जे असेल ते छान सर्व कटलेटला लागतं. बघा आपण पलटी मारूया आता. बघा किती छान खरपूस भाजले गेलेले आणि वास पण काही खमंग सुटलेला आहे. खायला तर खूप टेस्टी लागतं, तुम्ही नक्की बनवून बघा. पटकन होणार आहे. पालक मटार आदल्या दिवशीच आपण नीट करून ठेवून द्यायचा, सोलून मटार पालक नीट करून. आपण पोहे पण असे भिजवतो, कांदा कोथिंबीर चिरायला वेळ लागतोच, तसंच आपण हे शिजायला घालायचं तोपर्यंत दुसरी तयारी करून घ्यायची, पटकन होतात हे कटलेट. गरम गरम चटणीसोबत टॅमॅटो सॉससोबत खाऊ शकता तुम्ही. आता आपण हे एक ह्याच्यावर काढून घेऊया पेपरवर. बघा किती छान खरपूस भाजले गेलेले आहे, फ्राय झालेले आणि किती छान दिसत आहे. मी अशीच पूर्ण सर्व करून घेणार आहे. बघा गोल्डन कलर येईपर्यंत आपण त्याला दोन्ही साईडनी फ्राय करून घेतलं होतं आणि जास्त तेल पण लागत नाही त्याला. बघा तुम्हाला ही माझी मटार आणि पालक ही ह्याची कटलेट ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही हा व्हिडिओ शेअर करा. हे बघा मी तोडून दाखवते तुम्हाला, खूप टेस्टी लागतो, तुम्ही नक्की बनवून बघा. लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.